काय ते?
आता त्याच्यामध्ये मला एका मोठ्या महान व्यक्तीचा फोन आला.
जी.
मी म्हणलं आता माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफी वगैरे मागू शकतो, त्याचा काही विषय नव्हता लांबायचा.
हम्म, हम्म.
पण ते म्हणले मला ते थोडं सौम्य बोलला, तुम्ही म्हणताय पोरगा पस्तीसाव्या वर्षी मुख म्हातारं होईन, पण ते होणार नाही, त्याचा मृत्यू होईल.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
मग एका तालुक्यामध्ये चाळीस हजार लिटर दूध हे भेसळीचं आहे आणि ते स्लो पॉयजन आहे.
मग ते बनावट. हम्म.
डॉक्टरचं म्हणणं आहे ते स्लो पॉयजन आहे, ते म्हातारं नाही.
जी जी. हम्म, हम्म.
फक्त आम्ही वाचतोय, पण ते कोणतं केमिकल असतं एवढं माहिती आहे आम्हाला, म्हणजे ते फक्त पेपरामधून वाचलेलं माहिती आहे.
हे माहिती नाही. हम्म, हम्म, हम्म.
पण ते कोण आम्ही शेतकरी करत नाही. आम्ही लेकराच्या डोक्यावर हात ठेवून सांगू आमच्या, आम्ही दुधात भेसळ करत नाही, कुठला शेतकरी करत नाही.
हम्म, हम्म. जी.
पण त्यांचं म्हणणं आहे, काही डॉक्टर लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे तुम्ही एकदा चालू करा, आता महाराष्ट्रभर तुमची बातमी झालेली आहे, तुम्हाला कुठेही सपोर्ट लागेल तो आम्ही द्यायला तयार आहेत, फक्त तुम्ही एकदा जमला तर तेव्हा माणसा विश्वास आहे.
हम्म, हम्म. जी.
सुरेश धसांना यांना एवढे पॉवरफुल आमदार वाटतात.
हम्म. हम्म.
आणि आपण एक महात्मा गांधीच्या देशातले आहेत, त्यांनी इंग्रज हाकवण्यासाठी काही फार लढाया केल्या नाहीत, पण ज्यावेळेस लयच नाकातोंडापर्यंत पाणी आलं त्यावेळेला मग म्हणले करेंगे नाही तर हा.
हम्म. हम्म. मारेंगे.
तसं पहिल्यांदा आम्हाला आमची प्रायोरिटी सुरेश अण्णा धसला राहील, कारण ते बोलतायत.
हम्म. मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पाथर्डी शिवारामध्ये. आणि पुन्हा एकदा बबनराव खेडकर यांच्यासोबत संवाद साधायची वेळ आली, कारण मागच्या इंटरव्ह्यूमध्ये बबनराव खेडकर यांनी दुधासंदर्भामधले काही स्टेटमेंट केले होते आणि काही मुद्दे उपस्थित केले होते. सत्तेधा सत्तेमधल्या लोकांचे आणि त्यांचे कशा प्रकारचे खटके उडाले, म्हणजे खटके उडाले म्हणण्यापेक्षा दूध उत्पादन आणि दूध उत्पादन ओरिजिनल किती आणि बनावट किती, अनेक असे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. आणि त्यामध्ये त्यांनी असंही म्हटलं होतं की आज शहरी भागामधला माणूस जो आहे तो अक्षरशः दुधाच्या रूपानं विष आपल्या मुलांना किंवा मग स्वतः पित आहे, असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. आणि याच्यावरून फार मोठा उहापोह महाराष्ट्रात झाला. बबनराव खेडकर यांचा इंटरव्ह्यू फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी, प्रेक्षकांनी पाहिला आणि त्यावरून खालून प्रतिक्रिया येत होत्या की नेमका प्रकार काय होता आणि दुधामध्ये कशा प्रकारे बनावट वाढ होत आहे, शासनाने कशा याकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा मग दूध उत्पन्नावर उत्पादनावर ओरिजिनल पद्धतीने कशा प्रकारे हे सगळे करणं गरजेचं आहे, यासाठी जाणून घेण्यासाठी म्हणजे सगळ्या प्रेक्षकांची इच्छा होती की बबनराव खेडकरांकडून ते सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि आम्ही कशा प्रकारे चांगलं दूध उत्पादन करू शकतो यासाठीचे प्रयत्न ते कसे सांगू शकताल, यासाठीचं त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आलो. बबनराव, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या मागच्या इंटरव्ह्यूमध्ये आपण जी काही चर्चा केली होती, खरं तर ती काही मुलाखत वगैरे नव्हती, आम्ही अशाच प्रकारे शेतात बसून जे आहे ते गप्पा मारत होतो आणि आजही आम्ही तेच करणार आहोत पुढच्या काही मिनिटांमध्ये. आणि कशा प्रकारचं शेती शेतीमाल शेतीमालाला हमी भाव, प्रशासनाची इच्छाशक्ती, दूध उत्पादन, दूध उत्पादनामधून होणाऱ्या काही दुष्परिणाम आहेत किंवा मग बनावट दूध, आमच्याकडे मिळकत किती आहे, उत्पादन किती आहे आणि लोकांना मिळणारं दूध किती आहे, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. दुधाबद्दल काय सांगायचं आहे का? तुम्ही कधीपासून दूध उत्पादन क्षेत्रामध्ये होतात, आज काय स्थिती आहे आणि कसं दूध मिळवायला पाहिजे? तुमच्या त्या दोन चार शब्दांमुळे मराठी महाराष्ट्राला पुन्हा एकदा तुमच्याकडे यावं लागलेलं आहे की तुम्ही म्हणाला होतात की दुधामध्ये बनावट पद्धतीने दूध विकलं जातं आहे आणि विष शेतकऱ्याच्या बाबतीमधून तिथला शहरातला वर्ग जो आहे तो विष पाजतोय असं त्यांचं म्हणणं होतं. हे काय नेमकं विस्तारानं सांगितलं पाहिजे, प्रेक्षकांना कळलंही पाहिजे.
नाही आता सर, मागच्या वेळेस तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला, आपण त्याच्यावर सविस्तर थोडं बोललो होतो, पण सविस्तर बोलता आलं नव्हतं.
हां हो हां
आता आपण तेव्हा बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. दूध धंदा सर मी गेल्या तीस वर्षापासून करतोय. बारा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव साली मी पहिल्या पहिल्या दिवशी दूध डेअरीला घातलं.
जी
मानोरला वनेदादा म्हणून ते त्यांची डेअरी होती. तर तीस वर्षामध्ये माझं दूध चेक झालं नाही. हा आमचा पहिली वरड आहे. दुधामध्ये भेसळ करतोय का आम्ही, का आम्ही काही करतोय का, हे गव्हर्नमेंटचं कुठलंही धोरण नाही. पहिली गोष्ट मी दुधावर बोललो, मला काही हजारो फोन आले, माझ्यापेक्षा तर तुम्हाला जास्त आले.
जी
मी ज्यावेळेस दुधावर बोललो, मी त्यावेळेला बुवा असं बोल माझ्याकडून बोलण्यात गेलं की बा आज जन्मणारी पिढी पस्तीसाव्या वर्षी म्हातारी होणार आहे.
नाही ते काय रहस्य काय, सत्यता काय त्यात?
आता त्याच्यामध्ये मला एका मोठ्या महान व्यक्तीचा फोन आला.
जी.
मी म्हणलं आता माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफी वगैरे मागू शकतो, त्याचा काही विषय नव्हता लांबायचा.
हम्म, हम्म.
पण ते म्हणले, मी म्हणलं सर काही चुकतंय का माझं? हो, ते म्हणले माफी मागताय कोणाची, तुम्ही बोललात पण ते थोडं सौम्य बोललात.
हम्म, हम्म.
पस्तीसाव्या वर्षी पोरगं मात्र होणार नाही, मृत्यू होऊ शकतो.
हम्म, हम्म. जी, म्हणजे हे त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
हे ते स्लो पॉयझन आहे.
म्हणजे आम्ही अगदी पांढरं आम्ही विष पाजतोय लेकरांना, मुलांना, आम्हालाही.
हां,
याच्यामध्ये बदल कसा करणं गरजेचं आहे, प्रशासनाकडून काय पावलं उचलणं गरजेचं आहे? शेतकरी म्हणून तुम्ही तर अत्यंत गंभीरपणे हा सगळा मुद्दा सांगितलेला आहे की तुम्ही तीस वर्ष दुधाचा व्यवसाय करत असताना एकदाही दूध चेक झालं नाही.
नाही
याचा अर्थ असा आहे, आपण म्हणतो की मी एक व्यावसायिक आहे, काही बनावट भेसळयुक्त विकलं तरी दूध चेक व्हायला नको, किंवा आमचं एखादं प्रोडक्ट आहे ते we check व्हायला नको, किंवा मला काही अडचणीत यायला नको. मात्र तुम्ही स्वतःहून उत्पादक असताना सुद्धा आमचं दूध चेक झालं नाही, आमचं दूध चेक व्हायला पाहिजे असं म्हणणारा महाराष्ट्रात हा पहिला शेतकरी म्हणून तुम्हाला गणलं जाऊ शकतो. ही सगळी महत्त्वाची स्थिती आहे. त्या नेत्याचं काय म्हणणं होतं आणि तुम्ही भविष्यामध्ये कसं त्यांच्याकडून काही मांडणी मांडणार आहेत का, ते सत्तेत आहेत का कोण?
नाही, विषय असा आहे, ते कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर होते.
जी, डॉक्टर होते.
आता माझ्याकडे त्यांचा नंबर आहे, नाव आहे. आता मोठ्या व्यक्तीला सम लगेच कॅमेऱ्यात येता येत नाही.
जी.
ते म्हणले भाऊ तुम्ही बोललात ते थोडं सौम्य बोललात, तुम्ही म्हणताय पोरगा पस्तीसाव्या वर्षी मुख म्हातारं होईन, पण ते होणार नाही, त्याचा मृत्यू होईल.
हं, हं. हं. हं.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या गव्हर्नमेंटला जर आमची पिढी बर्बाद करायची असेल, भावी पिढी, तर हे डोळे झाकून राजकारभार करतात का?
हम्म. हम्म.
आमचा हा प्रश्न आहे.
हम्म.
मागच्या एकवीसमध्ये श्रीगोंद्यामध्ये दूध चेक झालं एक दिवस, चाळीस हजार लिटर दूध कलेक्शन दुसऱ्या दिवशी चिलिंग पॉईंटला कमी आलं.
हम्म. हो. हां, मग ते बनावट होतं.
एका तालुक्यामध्ये चाळीस हजार लिटर दूध हे भेसळीचं आहे आणि ते स्लो पॉयजन आहे.
हम्म.
डॉक्टरचं म्हणणं आहे ते स्लो पॉयजन आहे, ते म्हातारं नाही, ते मरूच शकते ती पिढी.
जी जी. हम्म, हम्म. जी.
मग यांना आमची पिढीच बरबाद करायची का? आमचे वस थांबवायचेत का आमचे?
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही आमचे भाऊच आहेत ना, पुण्या मुंबईला तुम्ही असता सर, आम्हा आमच्या तुम्हाकडे काही अपेक्षा आहेत?
जी जी जी
तुम्ही नाण्याच्या दोन बाजू बघा एकदा, तुम्ही आमच्यापेक्षा तज्ज्ञ आहात, तुम्ही खोलामध्ये जा आणि दुधाचा फॉर्म्युला काय एकदा आम्हाला शेतकऱ्याला समजून सांगा. आम्ही अडाणी माणसं आहेत.
जी जी जी.
दुधाचा फॉर्म्युला सर असा आहे, दुधाचा कायदा आहे, तो कायदा आहे सत्तर तीस, गव्हर्नमेंटचा कायदा आहे हा, माझ्याकडे पुरावे आहेत.
हम्म, हम्म. जी जी
जर तुम्ही पुण्या मुंबईला शंभर रुपयाचं दूध खरेदी केलं, हे शेतकऱ्याला कळलं पाहिजे महाराष्ट्रातल्या, तर सत्तर रुपये आमच्या हक्काचे आहेत आणि तीस रुपये त्यातले हे मधले यंत्रणा जी असते, तुमची चिलिंग पॉईंट असेल, त्याचं कुलिंग करणं असेल, पॅकिंग करणं असेल, वाहतूक असेल, ती तीस रुपयामध्ये बसली पाहिजे आणि सत्तर रुपये आमच्या हक्काचे आहेत.
जी जी. हम्म, हम्म. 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 जी. तुम्हाला किती दिल्या जातात आता?
मग त्याच्या उलटं ते ऐंशी घेतात आणि आम्हाला वीस देतात.
वीस देतात.
जो चाळीस रुपयावर भाव गेला बेचाळीस रुपये, मी विकलं ना एकवीसमध्ये दोन हजार एकवीसला दूध बेचाळीस रुपये, तीन पाच आठ पाच क्वालिटीचं, तीन पाच म्हणजे फॅट असते आणि आठ पाच एस एम एस असतो.
हम्म, हम्म, हम्म.
जर ते तेवढं आमची क्वालिटी भरली तर आमचा बेचाळीसवर भाव गेलता, तो आता बावीसवर आला.
हम्म. हम्म.
मग आमची आमची दुखणं काय? आणि ज्यावेळेस आम्ही पहिलं पहिलं आंदोलन सर मी केलं पाथर्डीमध्ये दूध वाटायचं, त्यावेळेला आमचेच नेते होते राधाकृष्ण विखे पाटील दुग्ध विकास मंत्री, त्यांनी एक समिती नेमवली आणि त्या समितीने अहवाल दिला की बुवा याच्यामध्ये तीस टक्के भेसळ आहे.
हम्म, हम्म.
आम्हाला राग आला त्यावेळेला.
हम्म.
पण ज्यावेळेस ते काल डॉक्टर माझ्याशी बोलले, ते म्हणले त्या ज्या अधिकाऱ्याने अहवाल दिला त्याला तुम्ही सलाम केला पाहिजे, तो मंत्र्यासमोर खरं बोललाय.
जी जी.
असे अधिकारी असणं सुद्धा गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर हे तीस टक्के भेसळ रोखली, ते आम्हाला पाच रुपये अनुदान देतात लि पर लिटर, ते त्यांनी बंद करावं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही भिकेला भुकेलेलोच नाही, आम्ही शेतकरी आहे.
हम्म.
आणि यांना एकदा कळलं पाहिजे शेतकरी काय असतो.
हम्म.
अरे शेतकरी हा जगाचा बाप आहे, तो जगाचं उदरभरण करतोय.
जी. हम्म.
आणि हे एसीमध्ये बसणार, काहीतरी दूध अतिरिक्त झालं, पावडर आयात केली, निर्यात केली, आयात केली, बटरचे भाव वाढले, मेळणीचे भाव वाढले, हे सगळे भूलथापा आहेत, हे सगळे थोतांडे, ह्याच्यात दूध अतिरिक्त झालेलं नाही.
हम्म.
आत्ता आमच्या दुधाचं जर भेसळ रोखली आज, तर शेतकऱ्याचं पन्नास रुपये लिटर दूध जाईल.
हम्म, हम्म.
मग हे बावीस मिळून सत्तावीस कशासाठी आम्हाला? तेवीस रुपये एका लिटरला आम्हाला मार दिला जातोय.
शेतकऱ्यांच्या दुधाचा भाव कमी होण्याचं हेच कारण आहे मूळ भेसळ.
फक्त भेसळ. हो,
मग याला जबाबदार कोण आहे?
गव्हर्नमेंट.
हम्म.
तुम्ही मला एक सांगा सर, तुम्ही आम्हापेक्षा लहान आहेत, दुधाचा आणि आपला संपर्क कधी येतो?
जी.
ज्या दिवशी आपण जलामलो ते एक तासात आपल्याला आई स्तनपान करते.
हम्म. जी.
शंभर वय झालं मारताना सुद्धा त्याच्या म्हणते अरे तोंडाची भर दूध टाका तरी.
जी.
दूध हे पृथ्वीवरलं अमृत आहे, पण ह्या पांढऱ्या दुधात हे काळे बोके घुसलेत.
जी. हम्म, हम्म.
हे जर हटवले आमचं पन्नास रुपयांनी दूध जाऊ शकतं आणि तुम्हाला सत्तर रुपये घ्यायला काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
आता तर भेसळीचं तुम्ही सत्तर ऐंशीने घेताय, मधले वीस रुपये जाऊ द्या जे कायद्याप्रमाणे येते आणि तुमच्या चेहऱ्यावर एक समाधान असेल की आता मी माझ्या मुलाला दूध पाजतोय, आता वीस पाजवत नाही.
हम्म, हम्म. जी. हम्म, हम्म. भेसळीचं दूध कसं ओळखायचं तुम्हाला काही माहिती आहे का? कशापासून दूध बनवलं जातं? हे भेसळ म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये? आता हे भेसळीचं दूधही पांढरंच टाकलं काय जातं त्याच्यामध्ये, पावडर असते काय असतं, ते किती हानिकारक आहे तुम्हाला काही माहिती आहे का याबद्दल?
आता
कधी जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे का कधी?
नाही, फक्त आम्ही वाचतोय, पण ते कोणतं केमिकल असतं एवढं माहिती आहे आम्हाला.
हां, हे माहिती नाही.
म्हणजे ते फक्त पेपरामधून वाचलेलं माहिती आहे, पण ते कोण आम्ही शेतकरी करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही लेकराच्या डोक्यावर हात ठेवून सांगू आमच्या, आम्ही दुधात भेसळ करत नाही, कुठला शेतकरी करत नाही, पण आमच्यावरचे ते हो त्याच्यात भेसळ होती आणि ते बोके हे माजलेले बोके
हम्म, हम्म. जी. हम्म. मग तुमच्याकडून खरेदी केल्यानंतर हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, मध्यंतरी म, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अनेक त्या भेसळयुक्त पावडरी असतील किंवा मग कुठल्या तरी एखाद्या द्रवापासून दूध बनवणं असेल, हे सगळं उघड झाल्यानंतर ह्याचा पर्दाफाश केल्यानंतर त्याची कारवाईसुद्धा होत नाही.
ते
प्रशासनाचे अधिकारी असतील किंवा मग नेते असतील त्यांच्यापर्यंत जातही असेल कदाचित या सगळ्या गोष्टी, मात्र या सगळ्या थांबत नाहीत. याला जबाबदार कोण आहे? ह्यासाठी काही पुढचं आंदोलन फार मोठे उभा लढा उभा करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पुढे पुढे येणार आहेत का काही तुम्हाला सांगा?
नाही. दुधाविषयी तर आम्ही पुढे येणारच आहेत.
हं.
दूध हा दुधातली भेसळ थांबली पाहिजे आणि थांबत का नाही हे बगल बच्चे आहेत नेत्याचे, पांढरे कपडे घालणार, काळे गॉगल लावणार, मोठमोठ्या गाड्यांनी फिरणार, हे त्यांचे माणसं आहेत.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
आणि जोपर्यंत जनतेला कळत नाही, आमचं सोडावं आम्ही फुकाट वाटू, पण तुम्हाला कळलं पाहिजे खाणाराला आपली भावी पिढीचे नुकसान आहे.
हं. जी. हं. म्हणजे एक लक्षात आलं या गोष्टीवरून तुमच्या म्हणण्यावरून की तुमचं नुकसान आहेच, त्याच्यापेक्षा आमचं नुकसान आहे जे दूध खातात.
हो,
म्हणजे शेतकरीच नाही तर ज्यांना शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त शहरातल्या नागरिकांना दूध लागतं त्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, ती भेसळ थांबली पाहिजे.
शंभर टक्के हो.
म्हणजे हा लढा फक्त शेतकऱ्यांचा नाही आहे, हा ग्राहकांचा सुद्धा लढा आहे, ज्यांना दुधाची गरज आहे त्यांचा सुद्धा लढा आहे.
हम्म. मोठा,
त्यांनी सगळ्यांनी लोकांनी इथं जे आहे ते रस्त्यावर उतरलं पाहिजे. काय आव्हान कराल पुढे, लढा कसा उभा राहणार आहेत, कुठली पार्टी जॉईन करणार आहेत का, कुठल्या पार्टीची मदत घेणार आहेत का, शेतकऱ्यांशी कसे संबंध साधणार आहेत, किंवा संघटन काय आहे तुमचं, एखादं आहे का एखादा ग्रुप तुमचा, किंवा मी सांगितल्यानंतर पुढे या किंवा मग तुमच्या मनानुसार पुढे येऊ, असं काही ठरवलं?
उतरलं पाहिजे. नाही, आता विषय असा होतोय सर, माझी मी काय कुठल्या पक्षात जाणार नाही मी कुठलंही उपोषण करणार नाही, आंदोलन करणार नाही, रस्ते उतरणार नाही, मोर्चा काढणार नाही.
जी,
पण मला एवढे फोन आले की भाऊ तुम्ही पुढं व्हा.
मग क कसं तुम्हाला हे कसं थांबवता येईल? तुमची इच्छा आहे, मनोमन इच्छा आहे, हे सगळी भेसळ थांबली पाहिजे, लोकांचे जीव जाणारे वाचले पाहिजेत, त्यासाठी तर लढा उभा राहणार आहे.
हो, हा,
कसं करणार कसं आहे तुम्ही सगळं?
नक्कीच नक्की. आता मला तर माझ्या माहितीप्रमाणे बरेचसे पाचशे सातशे पर्यंत फोन आले. त्यातले काही कृषी तज्ज्ञ आहेत, ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. म्हणजे ते शब्द मागं घेऊ, जोडायला म्हणजे इतके मोठे नाहीत आपण, पण आपल्याबरोबर आहेत. त्यांचं म्हणणं आहे, काही डॉक्टर लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही एकदा चालू करा. आता महाराष्ट्राभर तुमची बातमी झालेली आहे, तुम्हाला कुठेही सपोर्ट जे लागेल तो आम्ही द्यायला तयार आहेत.
जी,
फक्त तुम्ही एकदा जनजागृती करा. आणि आम्ही कोणत्याही पक्षाच्या नादी लागणार नाहीत, आम्हाला त्याच्यातून ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होणार नाहीत फुकट दिलं तरी आम्ही करणार नाहीत पण तुम्ही मला माफ करणार आहेत, तुम्ही आमची पिढी भाऊची, हे आम्हाला माफ करणार आहेत, पण आमचे नातू आम्हाला माफ करणार नाहीत.
जी, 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 जी,
ते म्हणते ना आमचे आजोबा शिखंडी होते, हातोहात मारून बसले ना, आमचं शारीरिक नुकसान केलं ह्या भेसळीमुळं. ना तिथं मध्यंतरी सर आता आपल्याला वेळ कमी आहे, मी एक लेख वाचला, मला वाचायचा खूप मोठा छंद आहे. ते लेखकाचं म्हणणं होतं कवळी पानगळ. म्हणलं शक्य नाही बॉय, कवळी पानगळ कसं काय होईल? पाणी कमी पडलं झाडाला तर त्याच्यातून ते पानं करपू शकतात, पण ते पडत नसतात. वनवा लागला तर जळते पण गळणार नाही. पण लेखक लेखक ठाम, कवळी पानगळ होती. म्हणला होऊ शकत नाही बाबा. आणि ते म्हणला मग तुम्ही दुधाचा प्रश्न कसं काय उपस्थित केला?
<laughs>
ही कवळी पानगळ आहे, तुमचा पालव आहे ना नातवंड, हे गळणार आहेत आता, बारीक लेकरं.
पांढरे केस झालेले
ही ही पानगळ आहे कवळी, आणि हिला धोका आहे मोठा. तुम्ही प्रश्न दुधाचा जो उपस्थित केला भाऊ, तो एक नंबर प्रश्न आहे.
जी,
गव्हर्नमेंटच्यावर लक्ष ठेवू नका, ते म्हणते मोका लावू, संघटित गुन्हेगारी कायदा लावू, मकोका लावू त्यांच्यावर, ते लावू शकत नाहीत. फक्त तुम्हाला एक धोका देणार आहेत आणि आम्हाला एक ग्राहकाला धोका देणार आहे गव्हर्नमेंट. त्यासाठी तुम्ही जनजागृती करा, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून पुढे चला, आम्ही तुमच्या संग असो. आणि गव्हर्नमेंटच्या एक दिवस तरी लक्षात येईल. गव्हर्नमेंट हे झोपलेलं नसतं, फक्त झोपेचं सोंग घेतं, पण नाक दाबलं तर ते उठतं.
हे आम्हाला आता खात्री पटलेली आहे.
म्हणजे तुम बघा, तुम्हाला स्थानिकच्या नेत्यांना कधी भेटावं लागेल या सगळ्या गोष्टीमध्ये. तुम्ही जर लढा उभारायचं नाही म्हणतात, मात्र स्थानिकच्या लोकप्रतिनिधी जे सत्तेमध्ये आहेत त्यांची तुम्हाला भेट घ्यावी लागेल, तुम्हाला त्यांचे संपर्क साधावा लागेल. असं असं हे सगळं तुम्ही करता की नाही बाबा मग आम्हाला आंदोलन करायला, असं काही करणार आहेत का तुम्ही?
नाही, आम्हाला ॲलर्जी कोणाची नाही. आम्ही सत्ताधाऱ्याला बी
नाही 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 मी विचारलं यासाठी की जे सत्तेत असतात आम्ही प्रश्न त्यांच्याकडेच मांडू शकतो.
हो,
विरोधातले लोक आम्हाला म्हणणार नाही, मांडू देणार नाहीत, कारण ते म्हणले आम्ही सत्तेत नाही. आमचे प्रश्न आम्हाला सत्ताधाऱ्यांकडे मांडावे लागतात. मग ते कुठल्या, मी जरी कुठल्या एखाद्या पक्षाचा असेल तरी मी माझ्या पक्षाकडे न जाता जे सत्तेमध्ये आहे त्या पक्षाकडे मला जावं लागतं, कारण ते सत्तेत असणारे लोकच आमचे प्रश्न सोडवू शकतात.
जावं लागतं.
म्हणून म्हणलं की तुम्ही कुठल्या एखाद्या नेत्याकडे जाणार आहात का, की उद्या तुम्ही या सगळ्या गोष्टीमधून एवढ्या एवढ्या दिवसाकाळामधून तुम्ही हा प्रश्न सोडवणार आहात का दुधाचा, नसता आम्हाला पुढे रस्त्यावर यायला, असं काही सांगणार आहे त्यांना, काही अल्टिमेटम देणार आहात का?
नाही नाही, त्यांच्याकडं तर आम्ही लोटांगण घालून जाऊ, फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन द्यावा, आम्ही दुधाचे भेसळ रोखू.
जी. हम्म.
लोक पायी जात असताना आम्ही लोटांगण घालत जाऊ त्यांच्यापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला ॲलर्जी कोणाची नाही. आम्हाला विरोधक चांगले आहेत, सत्ताधारी चांगले आहेत. मी तर पहिल्यांदाच कबूल केलं आहे, मला उपोषण करायचं नाही, आंदोलन करायचं नाही, रस्ते उतरायचं नाही. पण जे जे खरी भूमिका आहे, जे खरे प्रश्न आहेत, हे जनतेपुढं आणायचं काम करायचं. बरं, त्याच्यात तुम्ही इतके पॉवरफुल आहात हे मीडिया, जे चौथा स्तंभ तुम्हाला म्हटलं जातं, मी तर म्हणतोय तुमच्या इतका पॉवरफुल अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षसुद्धा नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
एक सेकंदात तुम्ही जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत बातमी तुम्ही पोहोच करताय.
हम्म, हम्म.
तुमच्या इतका पॉवर कोणातच नाही.
हम्म.
आणि तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला मीडियावाल्यांनी, गव्हर्नमेंट आम्हाला त्यांच्याकडे जायची गरज नव्हती, ते आमच्याकडे यायला बसलेत, त्यांना यावं लागन, आम्ही तर जाणारच आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
पण तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं मीडियाने, प्रत्येक मीडिया आमचे बंधू आहे.
नाही, आम्ही आम्ही तुमच्यासोबत आहोत. मात्र माझं असं म्हणणं आहे की एक रस्त्यावरची लढाई लढावी लागणार आहे, हे इतकं सोपं नाही आहे. तुम्ही म्हणालात की मी तीस वर्षापासून दुधाचा व्यवसाय करतोय, मात्र आतापर्यंत काही मोजणी झाली नाही, चेक झालं नाही. म्हणजे कुठेतरी तुम्ही म्हणल्याप्रमाणे शासन झोपेचं सोंग घेत आहे, जागा होत नाही. त्यासाठी आम्ही तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल किंवा ताकदीचा लढा लढावा लागेल आणि त्याला कव्हरेज देण्याचं किंवा मग त्याला आम्ही कव्हर करण्याचं काम करू. तुमच्यासोबत आम्ही आहोतच या सगळ्या लढ्यामध्ये. तुमचा हा एकट्यांचा लढा आहे, जसं मी सांगितलं तसं हा प्रत्येक नागरिकाचा लढा आहे ज्याला दुधाची गरज आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्याला जन्मल्यापासून दूध लागतं शेवटपर्यंत, त्यामुळे त्या सगळ्यांचा लढा आहे हा की दुधाच्या चांगल्यासाठी आणि दुधामध्ये जी भेसळ होते ते रोखण्यासाठी सगळ्यांचा लढा आहे. तुम्ही लढा रस्त्यामध्ये उतरलं पाहिजे, यावर विचार कराल असं मला वाटतं. आणि स्थानिकच्या लोकप्रतिनिधीसोबत तुम्ही चर्चा केली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये तुमचं कौतुक सुरेश धसांनी सुद्धा केलं होतं की अशा अशा प्रकारे म्हणजे जातीवाद कमी करण्याचा हा तो विषय नाही आहे, मात्र एक लोकप्रतिनिधी म्हणजे ते पॉलिटिकली टचमध्ये आहेत किंवा मग त्यांनी बोलत असताना असंही म्हटलं होतं मध्ये की मला संसदीय कामकाज करायचं आहे.
नक्कीच नक्कीच, हो हो,
म्हणजे तो प्रत्येक म्हणजे कुठल्या मतदारसंघामधले लिमिटेड नसून तो सगळ्या मतदारसंघामध्ये काम करू शकतो किंवा इच्छा त्यांची आहे असं म्हणून त्यांची तुम्ही कधी भेट घेणार आहात का, यावरही साई सांगा आणि त्यांना काही विचारणार आहात का?
हम्म हम्म, नक्कीच.
दुधाच्या संदर्भामध्ये म्हणजे तो वेगळा विषय आहे आपला, ते तुम्हाला बोलण्याचा हा वेगळा विषय आहे आणि हा आपला बोलण्याचा वेगळा विषय आहे.
जे आता आता हा हा
तुम्ही कधी सुरेश धसांची भेट घेणार आहे का दुधाच्या संबंध संदर्भामध्ये आणि राज्यामध्ये तुम्हाला काही सांगायचं असं म्हणताल का?
मला तर त्या माणसावर विश्वास आहे. सुरेश धसांना यांना एवढे पॉवरफुल आमदार वाटतात आणि आपण एक महात्मा गांधीच्या देशातले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी इंग्रज हाकवण्यासाठी काही फार लढाया केल्या नाहीत, पण ज्यावेळेस लयच नाकातोंडापर्यंत पाणी आलं त्यावेळेला मग म्हणले करेंगे नाही तर हा.
हम्म. मारेंगे.
तसं पहिल्यांदा आम्हाला आमची प्रायोरिटी सुरेश अण्णा धसला राहील, कारण ते बोलतायत, सत्तेत असून सुद्धा ते प्रश्न उपस्थित करतायत.
हम्म.
आमचे आमदार आहेत मोनिकाताई राजळे, त्यांनाही आम्ही भेटणार आहेत की बा एवढा आमचा प्रश्न थांबवा, आम्हाला जे अनुदान देत आहे ते ते एकदा थांबवा, आमचं आम्हाला हक्क द्या, भिक्क बंद करा.
जी जी
बरं, आता आपल्याला थोडे थोडे व्हिडिओ घ्यायचे आहेत, जास्त म्हणजे बातमी लांबायची नाही, पण अनेक शेतीचे विषय आहेत आमचे.
हम्म. नाही, हे मांडत राहू आपण, एक एक विषय चालू आपण. आपल्याला काही वेळेची मर्यादा आहे फक्त, बाकी काही मर्यादा आपल्याला कुठल्या नाही आहेत, आपल्याला कोणाचं बंधन नाही, आपण बर्डन नाही, काही नाही. पण तुम्ही पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कधी करणार आहात हे आम्हाला एकदा सांगा. आणि अत्यंत चांगला विषय आहे म्हणून आम्ही तुम्हाला वेळात वेळ काढून तुमच्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच.
प्रेक्षकांच्या बऱ्याचशा लोकांच्या इच्छा होत्या की तुम्ही त्या दुधाचा प्रश्न चांगला लावून धरा. जसं तुम्हाला दुधाचा प्रश्नाचं फार आत्मीयता आहे, फार त्याच्याबद्दल प्रेम आहे की हा सगळा भेसळीचा प्रकार थांबला पाहिजे, असं अनेक लोकांचं, खालच्या लाखो लोकांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी खालून सुद्धा प्रतिक्रिया दिली होती की हा दुधाचा प्रश्न घेऊन जा आणि तो सोडवला पाहिजे, राज्यस्तरावर सोडवला पाहिजे आणि तिथून पुढं देशस्तरावर सुद्धा सोडवलं पाहिजे. कारण सगळ्याच देशामधल्या लोकांना जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत दूध लागतं, त्या दुधापासून स्लो पॉयझन जाऊ नये यासाठीचे प्रयत्न करायला पाहिजे, ते थांबलं पाहिजे, यासाठी आपला हेतू होता.
हो.
तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल खूप खूप आभार. मराठी महाराष्ट्राच्या प्रेका प्रेक्षकांसाठी हा नवा व्हिडिओ होता आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. या ठिकाणी इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, पाथर्डी.